सिन्नरमध्ये पाणीबाणी!चोवीस तास नको, किमान अर्धा तास रोज पाणी द्या, सिन्नरकरांचे आर्जव. सिन्नर शहरात ऐन दिवाळीत नागरिकांना पाण्यासाठी त्राहिमाम. 24 तास पाणीपुरवठ्याचं आश्वासन देऊन 8 वर्ष उलटली, पण आजही नागरिकांना 5 ते 6 दिवसांनीच पाणी मिळतंय. यावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष नामदेव कोतवाल यांनी प्रशासनाला थेट साकडं घातलंय. 24 तास नको, किमान अर्धा तास रोज पाणी द्या. सिन्नर शहरातील पाणीपुरवठ्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. कधी 2 दिवसांनी तर कधी 6 दिवसांनी येणारं पाणी, तेही कमी दाबानं, नागरिक त्रस्त झाले आहेत. दरम्यान शहरात कृत्रिम पाणी टंचाई निर्माण झाली असून नागरिकांना आता टँकरचं पाणी विकत घ्यावं लागतंय. पाणीपट्टी वर्षभर आकारली जाते, पण पुरवठा मात्र अवघे 135 ते 150 दिवसच. यावरून माजी शहराध्यक्ष नामदेव कोतवाल यांनी संताप व्यक्त केलाय. वारंवार पाईपलाईन फुटणे, ट्रान्सफॉर्मर जळणे या सबबी आता लोकांना कंटाळवाण्या झाल्यात. 24 तास योजना सदोष असेल तर ती लोकांच्या माथी का मारली, असा सवाल नामदेव कोतवाल यांनी विचारलाय. मुख्याधिकारी आणि प्रशासक यांना दिलेल्या निवेदनाद्वारे कोतवाल यांनी शहरातील पाणीबाणीकडे लक्ष वेधलं आहे आणि दिवाळीपूर्वी नागरिकांची तहान भागविण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली जाते. राजकारणातील आश्वासनं पाण्यासारखीच, हातात येताच ओसरतात. सिन्नरकरांच्या पाण्याचा प्रश्न मात्र अजूनही कायम आहे. दिवाळीत सिन्नरकरांची तहान भागवली जाईल का, की प्रशासनाचे आश्वासन पुन्हा कोरडंच राहील, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, सिन्नर.